कोकणदिवा महाडकडून किंवा ताम्हिणी घाटातून उतरून रायगडकडे जात असताना सह्याद्रीच्या मुख्य रांगेतून एखाद्या ज्योतीच्या आकाराचे शिखर उठावलेले दिसते, तोच कोकणदिवा. रायगडाचे एक नाव नंदादीप देखील आहे. राजघरातील रायगड हा नंदादीप असेल तर सह्याद्रीच्या गिरीपुत्रांचा हा तो कोकणदिवा. कावळ्या घाटावरती नियंत्रण ठेवण्यासाठी कोकणदिव्याची उभारणी झाली. रायगडाच्या परिसरात असलेल्या वाटांपैकी सर्वात जवळची वाट ही कावळ्या घाटाची. कोकणातून सह्याद्रीकडे आणि सह्याद्रीतून देशाकडे जाणाऱ्या अनेक घाटवाटा होत्या. त्यापैकी रायगडाच्या जवळची वाट ही कावळ्या घाटाची होती. साहजिकच या घाटावरती नजर ठेवणारा कोकणदिव्याला निश्चित महत्त्व असणार. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्याची स्वराज्याची राजधानी म्हणून निवड केल्यावर युद्धशास्त्राच्या दृष्टीने तो बळकट करण्यासाठी रायगडाच्या चहूबाजूंनी उपदुर्गांची साखळी तयार केली. कोकणदिवा रायगडाचा संरक्षक दुर्ग म्हणून रायगडाच्या उत्तर दिशेला पुणे आणि रायगड जिल्ह्याच्या सीमेवरती उभा आहे. कोकणदिव्याकडे जाण्यासाठी देशाकडच्या बाजूला पायथ्याचे गाव गारजाईवाडी आहे. मात्र आपली गाडी असेल तर पक्का डांबरी रस्ता घोळ या गावापर्यंत आहे. घोळ गाव पानशेतपासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावरती आहे. दुसरी वाट सांदोशीमधून आहे. महाडमार्गे सांदोशी गावाकड गाव गाठायचे. तेथील विरगळी व उद्ध्वस्त शिवमंदिर पाहून कावळ्या घाटाचा खडा पहाड चढून वर खिंडीत जायचे व तेथून पठार व उभा चढ चढून कोकणदिव्यावरती दाखल व्हायचे. माथ्याचे क्षेत्रफळ जेमतेम असले तरी इथून जे दृश्य दिसते त्याला तोडच नाही. वर्णनासाठी शब्द तोकडे पडावे असे. शिवाजी राजांच्या निधनानंतर आणि शंभूराजाच्या दुर्दैवी शेवटानंतर औरंगजेबाने आपला मोर्चा राजधानी रायगडाकडे वळवला. गड काबीज करून राजघराण्यातील सर्व लोकांना बंदी बनवण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले. गडावरती त्यांनी वेढा घातला. तो वेढा कच्चा होता. त्यावेळेस गडावरती राजाराम महाराज जे पुढचे छत्रपती होणार होते आणि येसुबाई राणीसाहेब होत्या. इदिकत खानाने रायगडाभोवतीचा वेढा फास आवळला. मात्र उत्तरेच्या बाजूला कुमक कमी असल्यामुळे शहाबुद्दीन खानाने कावळ्या घाटाने घोळमार्गे सैन्य उतरून वेढा पक्का करवण्याचे ठरवले होते. ही खबर लागताच पंचवीस मार्च सोळाशे एकोणनव्वद या दिवशी गोदाजी जगताप आणि सरकले नाईक यांनी शहाबुद्दीन खानाचे तीनशे जणांचे सैन्य या खिंडीत, कावळ्या बावळ्या खिंडीत कापून काढले. सांदोशी गावाच्या या वीरपुत्रांनी अक्षरशः चार हातांनी ही खिंड लढवली. हा इतिहास फारसा कोणाला माहिती नाही. पावनखिंड आणि उंबरखिंडासारखीच ही आणखी एक वीरभूमी कावळ्या बावळ्या खिंडची. या प्रतिकारामुळे मोगल सैन्य कावळ्या घाटाने खाली उतरू शकले नाही आणि रायगडाचा वेढा कमकुवत राहिला किंवा कच्चा राहिला. त्यामुळे राजाराम महाराजांनी तो चोर दरवाजानी रायगड उतरून सुरक्षित जिंजीला जाता आले आणि ते पुढचे छत्रपती झाले आणि स्वराज्याची आपली मोहीम सुरू राहिली.